Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
परत या, अनिल भाऊ परत या. अमर रहे, अमर रहे, अनिल भाऊ अमर रहे.
इकडे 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 या साईडला, या साईडला, आप्पा, इकडे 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 घ्या, इकडे घ्या, हो.
या साईडला आप्पा,
आप्पा इकडे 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 असं, इकडे या असं.
त्यांच्या अथक प्रयत्नाने हे टेंभू योजनेचं पाण्याचा जो प्रयत्न झाला आणि ते प्रत्यक्षात साकारलं. महाराष्ट्र शासन, केंद्र शासन याच्या पाठीमागं लागून पाठपुरावा करून पूर्ण योजनेचा अभ्यास करून अधिकाऱ्यांशी चांगलं कोऑर्डिनेशन करून मंत्रिमंडळात आपलं स्वतःचं एक टेंभू योजनेसाठी सगळ्यांशी संबंध चांगले ठेवून ही पाण्याची योजना शेतकऱ्यांच्या दारात आणली. कडेगाव, खानापूर, आटपाडी, पलूस, सॉरी कवठेमहांकाळ, तासगाव आणि सांगोला या सर्व भागाला या पाण्याचा लाभ झाला. असंख्य शेतकरी यामुळं पाणी आल्यामुळे सुखावलेले आहेत. त्याचं काहीतरी कार्यकर्त्यांना असं वाटलं की माहुली टप्पा क्रमांक तीन मध्ये इथून पाणी सर्व तालुक्यात जातं, तर आपण आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं भावना व्यक्त करत असताना अस्थिकलश अस्थिविसर्जन या टेंभूच्या स्टोर टँकमध्ये विसर्जित करायचं आणि इथं भावना श्रद्धांजली सर्व अंध पोचलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. आणि याचा पाठीमागचा शेवटी हे प्राणी पाणी कृष्णेचं आलेलं आहे आणि कृष्णेच्या नदीमध्ये याचा पाण्याचा साठा किती आहे या आपल्याला योजनेला अपुरं होतं, पण भाऊने तो सहा टी एम सी का सात टी एम सीचा वीस टी एम सीचा काहीतरी साठा त्यांनी पुन्हा निदर्शनास आणून दिला आणि म्हणूनच ही योजना झाली, अन्यथा ही योजना झाली नसती. असे बरेचसेच गोष्टी आहेत आणि भावना श्रद्धांजली म्हणून आम्ही आज रक्षा विसर्जनचे कारण इथं आसपासच्या सर्व दहा पंधरा गावचे मंडळी गोळा झालेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचा मार्फत पूजन करून आम्ही सगळ्यांच्या हस्ते इथं रक्षा विसर्जन टेंभू योजनेमध्ये करत आहोत.
आज माहुली येथे आम्ही आमदार अनिल भाऊ बाबर यांचं अस्थिकलश विसर्जन करायला आलेलो आहोत. मी भाऊंना कैलासवासी म्हणणार नाही, कारण की अजून सुद्धा भाऊ आमच्यात असल्यासारखं वाटतंय. भाऊंच्या जाण्यानं तालुक्याला खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, पण येणाऱ्या काळामध्ये भाऊंची जी उर्वरित राहिलेली जी स्वप्न आहेत ती सुहासभाईंच्या रूपामध्ये त्यांना आमदार करून आम्ही ती पूर्ण करू. आणि भाऊंना आज या ठिकाणी मी युवा सेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी भगीरथ ठरलेले कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर, ज्यांनी तन मन धन या टेंभू योजनेच्या पूर्णत्वासाठी अर्पण केलं, ज्यांच्या अथक प्रयत्नातून ही योजना पूर्णत्वास आली आणि या पाच तालुक्यातील शेतकऱ्यांचा जो कलंक होता तो माननीय आमदार अनिल भाऊंनी अथक परिश्रमातून तो कलंक पुसून टाकला. थोडक्यातच शेवटी टेंभूचं पाणी आणता आणता लोकांच्या डोळ्यातून कधी पाणी आलं हे सुद्धा कधीच समजलं नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.